हवामान विभागाने सोलापूरसह अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्याला शनिवारी दिनांक 27 आणि रविवारी दिनांक 28 पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवर मदतीसाठी एनडीआरएफची 2 पथके तैनात करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्यातील पावसाचे पाणी वाहून सीना नदीला मिळते, त्यामुळे सीना नदीला पुराची शक्यता आहे. 3 दिवसांपासून मदत कार्यासाठी जिल्ह्यात असलेले आर्मीचे पथक परतण्याबाबत शनिवारी दुपारनंतर निर्णय घेणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. भीमा नदी ही पंढरपूर येथे इशारा पातळीवर वाहत आहे, तर सीना नदी पूर ओसरूनही अद्याप धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे. पंढरपूर वारी काळात मागवलेल्या 9 बोटींचा वापर सीना नदीच्या महापुरात लोकांना मदतीसाठी केल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. 23 सप्टेंबर रोजी सीना नदीला महापुरामुळे शाळांना सुट्टी जाहीर केली होती, परंतु बार्शी येथील सुयश विद्यालय चालू ठेवल्याने विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही नियम उल्लंघन केल्यास संस्थाचालक, मुख्याध्यापकांवर कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे माढा, करमाळा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व अक्कलकोट या 6 तालुक्यात प्रचंड नुकसान झाले आहे. माढा, करमाळा, मोहोळ या तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाले असून 80 गावात प्रचंड नुकसान झाले आहे, असेही आशीर्वाद यांनी सांगितले. तर दुसरीकडे 24 सप्टेंबर रोजी एकाच दिवशी घडलेल्या या 2 आत्महत्यांनी सोलापूर जिल्हा हादरलाय. दैठणे गावातील लक्ष्मण काशीनाथ गवसाने, वयवर्ष 58, फक्त 1.5 एकर कोरडवाहू शेती, सततच्या पावसाने पिकं पूर्णतः नष्ट. आधीच आजाराने त्रस्त असलेले गवासने गावात बाजारात जातो म्हणत घरातून बाहेर गेले, पण परतलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मृतदेह झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. दुसरा शेतकरी कारी गावातील शरद भागवत गंभीर, वय वर्ष 45, 3.5 एकर शेती, पेरू आणि लिंबाच्या बागा, मुसळधार पावसाने सगळं उद्ध्वस्त. बँकेकडून घेतलेले 7 लाखांचं कर्ज, हात उसनी आणखीन 3 लाख, एकूण 10 लाखांचा बोजा. उत्पन्नाची कसलीही आशा नाही. निराशेतून त्यांनी गाईला बांधलेल्या दोरीने गळफास घेतला. शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं स्वप्न खरं तर हिरव्या शेतातून डोकावणार होतं, पण निसर्गानेच ते चिरडलं. पिकं गेली, कर्जफेड अशक्य झाली. एकूणच बळीराजा या संकटांना पुरता कोलमडलाय. आता त्याला आस लागून राहिली ती फक्त मायबाप सरकारच्या मदतीची.